हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativityमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण दुपारच्या जेवणासाठी झटपट होणारा असा चमचमीत आणि झणझणीत असा masale Bhat करणार आहोत. तर हा सगळ्यात सोपा असा masale Bhat आहे, झटपट होणारा. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर masale Bhat करण्यासाठी इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तांदूळ घेऊ शकता. इथे मी पावटा आणि एक बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून घेतली आणि ते पाण्यात घालून घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण वाटण करून घेऊयात. मिक्सर जारमध्ये लसूण पाकळ्या, आलं आणि कोथिंबीर घालून याची आपल्याला पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट झालेली आहे. आता आपण भाताला फोडणी करून घेऊयात. कुकरमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आवडीनुसार खडे मसाले, मोहरी घालून घ्यायची. एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. कांदा चांगला गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा. यामध्ये हिंग घालून घ्यायची आहे. आपण पावटा वापरणार आहोत त्यामुळे हिंग विसरायची नाही आहे आपल्याला. आता यामध्ये आपण आलं लसूण जी पेस्ट केली होती ती घालून घ्यायची. मिनिटभर परतून घ्यायचे. आता आपण टोमॅटो घालून घ्यायचे. टोमॅटो घालून झाले की लगेच आपले आवडीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे, हळद घालून घेतली, तिखट घालून घेणार आहे आणि गरम मसाला घालून घेणार आहे. तुम्हाला जर यामध्ये बिर्याणी मसाला आवडत असेल तर तोही घालून घेऊ शकता आणि छान मिनिटभर परतून घ्यायचं आहे. बिर्याणी मसाला घातला की भात खूपच छान लागतो, त्यामुळे आवडत असेल तर नक्की घाला. आता यामध्ये आपण पावटा आणि बटाटा घालून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घालून घ्यायचे आहेत. छान मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि आपण जेवढा तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर दोन शिट्ट्यांमध्ये आरामात भात होऊन जातो. तर मीडियम गॅसवर आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड देखील झालेला आहे. आता आपण झाकण काढून घेऊयात आणि थोडाफार गरम असतानाच त्याला छान मिक्स करायचा आहे, म्हणजे तो छान मिक्स होऊन जातो. त्यासाठी गरम असतानाच मिक्स करून घ्यायचा आहे आणि गरमागरम आपण सर्व करून घेऊया. तर आवडत्या कोशिंबिरीसोबत तुम्ही सलादसोबत किंवा पापड लोणच्यासोबत हा भात तुम्ही सर्व करून घेऊ शकता. तर गरमागरम आपला इथे पावटा भात तयार झालेला आहे. तर आजचा हा पावटा भाताचा इन्स्टंट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान टेस्टी आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी Jyoti's Creativity channel पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.